अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. सर्व स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय पंधरावा सुरू करणार आहोत. जर आपल्याजवळ वाचायला वेळ नसेल तर कृपया करून एकदा नक्की ऐकावा. आपल्याला नक्कीच स्वामी माऊलींचा आशीर्वाद मिळेल. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची, सर्व कामना पुरवोन अंती दाविती सुरभुवन, जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणती तयासी, शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची या चित्ती, सदा अरण्यात वसती, एकांत स्थळी समर्थ परमेश्वर रूप यती, ऐसे ज्यांचे वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती, जनहासती तयाते. त्यावेळी मंगळ वेड्यात बसाप्पा तेली राहत, दारिद्र्य पिढीला बहुत दीनस्थिती तयाची, तो एके दिनी फिरत सहज वनमाजी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज, कंटकशय्या करोन तियेवर केले शयन, ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे, अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी, मने कृपा कटाक्षे करोनी दासाकडे पहावे, स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडोनिया स्तविता झाला बहुत प्रकारे, पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती, वरद हस्ते ठेविती तत्काळ मस्तकी तयांचे, बसाप्पाचे श्रीचरणी मन जडले ते पासुनी, राहू लागला निशिदिनी, स्वामी सानिध्य आनंदे. मग बसाप्पाची कांता ऐकूनिया ऐशी वार्ता, करीतसे आकांता, मने घर बुडाले, बसाप्पा येता गृहासी, दुष्टोत्तरे बोले त्यासी, मने सोडिले संसारासी, वेड काय लागले, परी बसाप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त, जनापवादा न भीत, नसे चाड कोणाची, एके दिवशी अरण्यात बसाप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात, घोर तम दाटले, चित्त जडले श्रीचरणी, भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी, समर्थ उठोनी चालले, पुढे जाता समर्थ बसाप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात, क्रूर श्वापदे ओरडती, परी बसाप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती, देहभान नसेची. तो समर्थे केले नवल, प्रगट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ, तेजे अग्नी समान, पादस्पर्श सर्पा झाला, बसाप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला, सर्पसमूह चोहीकडे, वृक्ष शाखा अवलोकित, तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहत, तो दिसत सर्पमय, पाहोनिया ऐशी परी, भयभीत झाला अंतरी. तो तयांसी मधुरोत्तरी, समर्थ काय बोलले, भिवू नको या समयी, जितुके पाहिजे तितुके घेई, न करी अनुमान काही, दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ, बसाप्पा भय सोडूनी त्वरित, करी घेऊनी अंगवस्त्र, टाकीत एका सर्पावरी, गुंडाळूनी सर्पा त्वरित, सत्वर उचलोनी घेत, तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट जाहले. तेथोनिया परतले सत्वर, ग्रामामाजी आले, बसाप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी, तेथे आपुले अंगवस्त्र बसाप्पा सोडूनी पाहत, तव त्यात सुवर्ण दिसत, सर्पगुप्त जाहला. ऐसे नवल देखोनी, चकित झाला अंतःकरणी, माथा ठेवी स्वामी चरणी, प्रेमाश्रू नयनी वाहती, त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे त्वा सत्वर, सुखे करावा संसार, दारापुत्रा पोशिजे. असो तो बसाप्पा भक्त, संसार सुख उपभोगित, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा भाविक परिसोत पंचदशोध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.